धन्य धन्य शिवाजी शुरा, धन्य धन्य शिवाजी शुरा, पराक्रमी थोर केले जर जर. बाजूनी पाणी दृष्ट मुगला,
बाजूनी पाणी दुष्ट मुगला, बाजूनी पाणी दुष्ट मुगला.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा रंग विरे गगनास. या मातीसाठी इथला प्रत्येक मावळा मरायला तयार होता. मला राजा व्हायचंय, मला गादीवर बसायचंय, मला छत्रपती व्हायचंय म्हणून नाही. तुमच्या येणाऱ्या पिढ्या सुखानं नांदाव्या तुम्हाला असं वाटत असेल, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांनी सुखानं घास खावा असं तुम्हाला वाटत असेल, तर या माझ्यासोबत या. या मातीसाठी जगावं लागेल. आणि ऐका, नुसतं जगून चालणार नाही, या मातीसाठी प्रसंगी तुम्हाला मरावं लागेल. ही भावना छत्रपती शिवाजी राजांनी इथल्या प्रत्येक मावळ्याच्या हृदयामध्ये पेरली होती. आणि म्हणून इथला प्रत्येक मावळा जगण्यासाठी नाही बरं, समोर मरण दिसत असताना सुद्धा हसत हसत मरणाला मगरमिठी मारणारी माणसं याच महाराष्ट्रात जन्माला आली. या छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे. जिजाऊंनी शिवरायांना बाळकडू पाजलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं आणि छत्रपती शिवाजीराजे या ठिकाणी या मातीमध्ये उभा राहिले. संस्कार काय असतात, एक आई म्हणून कसं जगावं, एका आईनं आपल्या मुलावर संस्कार कसे करावं आणि आपला मुलगा या मातीसाठी जगण्यासाठी आणि या मातीतला मरण्यासाठी कसा बहाल करावा, मासाहेब जिजाऊ आम्हाला शिकवून जातात. त्या जिजाऊंनी शिवबा राजांना बाळकडू पाजलं आणि राजे इथल्या मावळ प्रांतामध्ये नांदू लागले. इथल्या प्रत्येक सवंगड्याला सोबत घेतलं. चड्डी लंगोटीची सवंगडी मंडळी मावळ्यांच्या स्वरूपात उभा केली आणि खऱ्या अर्थानं या मातीसाठी झोकून दिलं. कसे होते ते मावळे? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर,
वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर.
16 वर्षाचा होता बहादर, असा शिव छत्रपती हा.